रामटेक तालुक्यातील देवलापार येथे महावितरणाच्या भरारी पथकानं मोठी कारवाई करत विदर्भाच्या वीज क्षेत्रातील आतापर्यंतची सर्वात मोठी चोरी उघडकीस आणली आहे. देवलापार येथील ताज राईस मिलमध्ये सुरू असलेल्या वीज चोरीमुळे महावितरणाचे तब्बल 1 कोटी रुपयांपेक्षा अधिक नुकसान झाल्याचं उघड झालंय. या प्रकरणामुळे वीज चोरी संदर्भात विदर्भात मोठी खळबळ उडाली आहे. महावितरणाच्या अतिरिक्त कार्यकारी अभियंता वैभव नारखेडे यांच्या नेतृत्वाखालील भरारी पथकानं रामटेक परिसरातील ही धडक कारवाई केली आहे. राईस मिलमधील वीज मीटरमध्ये असलेल्या गडबडीमुळे अधिकाऱ्यांना मोठ्या प्रमाणावर वीज चोरी असल्याचा संशय आलाय, जो पुढील तपासणीत सत्य ठरलाय. महावितरणाच्या नागपूर शहरातील भरारी पथकानं नियमित तपासणीसाठी रामटेक परिसरात भेट दिली. यावेळी त्यांनी देवलापार येथील ताज राईस मिलची तपासणी केली आहे. तपासणी दरम्यान तिन्ही फेज औद्योगिक वीज मीटरवर आवश्यक सील नसल्याचं दिसलंय. मीटर टर्मिनल कव्हर देखील सील विरहित असल्याचा संशय अधिकच बळावलाय. अधिकाऱ्यांनी तात्काळ मिलमधील सर्व उपकरणे सुरू करून वीज मीटरची तपासणी केली. तपासणी दरम्यान उपकरणाचा वापर जास्त असूनही वीज मीटरमध्ये त्या प्रमाणात नोंद होत नसल्याचं आढळलंय. त्यामुळे अधिकाऱ्यांनी ट्रान्सफॉर्मर आणि सर्व्हिस केबलची तपासणी करण्यास सुरुवात केली. या तपासणीत सर्व्हिस केबलमध्ये दोन ठिकाणी गुप्त जोडणी असल्याचं स्पष्ट झालंय. मिलमधील वीज मीटरला जोडलेल्या मुख्य केबलमधून आणखी एक गुप्त वायर जोडण्यात आली होती. या वायरच्या माध्यमातून राईस मिलला वीज पुरवठा केला जात होता, परंतु या वायरद्वारे वापरलेली वीजची नोंद वीज मीटरमध्ये होत नव्हती. या गुप्त वायरमुळे जवळपास 5 लाख युनिट वीज एक वर्षाहून अधिक काळ चोरीसाठी वापरण्यात आली होती. अधिकाऱ्यांनी केबलची तपासणी केल्यानंतर हे प्रकरण उघडकीस आलेलं आहे. राईस मिलच्या उपकरणाची क्षमता पाहता वीज चोरीची रक्कम 1 कोटी रुपयापेक्षा अधिक असल्याचं महावितरणाच्या भरारी पथकानं नमूद केलंय. महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी या वीज चोरी प्रकरणी ताज राईस मिलचे मालक शफीक अन्सारी, वय वर्ष 45, राहणार देवलापार, तालुका रामटेक यांच्यावर कारवाई केलेली आहे. रामटेक पोलीस ठाण्यात त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्यावर 13 लाख रुपयांचा दंड देखील लादण्यात आलाय. महावितरणाच्या मते वीज चोरीमुळे कंपनीचे सुमारे 1 कोटी रुपयापेक्षा अधिक नुकसान झाले आहे. वीज चोरी रोखण्यासाठी महावितरणानं अशा प्रकारच्या तपासण्या सातत्यानं करण्याचं ठरवलं आहे. विदर्भातील ही घटना महावितरणाच्या इतिहासातील सर्वात मोठी वीज चोरीच्या घटनांपैकी एक मानली जात आहे. महावितरणाचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता वैभव नारखेडे यांनी सांगितले की या घटनेमुळे भविष्यात वीज चोरी रोखण्यासाठी सतर्कता वाढवली जाईल. अशी चोरी रोखण्यासाठी महावितरणाच्या पथकांना नियमित तपासणी करण्याचे निर्देश सुद्धा देण्यात आले आहेत. तसेच वीज चोरी जबाबदार असलेल्या व्यक्तींवर कडक कायदेशीर कारवाई केली जाईल. GarjaMaharashtra24 News करिता रामटेकवरून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.